महाराष्ट्र राज्य सरकारने आनंदाचा शिधा देण्याचा जो निर्णय घेतला होता त्याचा शुभारंभ
कागल तालुक्यात
कागल जिल्ह्यात.
महायुती शासनानं हिंदूंचे जे आपले सण आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने आपण अन्नाचा शिधा ही योजना सुरू केली. यापूर्वी आपण पिवळ्या आणि केशरी कार्डावर तांदूळ आणि गहू मोफत देतच होतो. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ती पुन्हा पाच वर्षासाठी ही योजना सुरू ठेवलेली आहे आणि त्यामुळे पाच वर्ष आता लोकांना हे तांदूळ आणि गहू मोफत मिळणार आहे. महायुती सरकारनं दर सणाला, मग आता दिवाळी असेल, गणेश चतुर्थी असेल, नवरात्र उत्सव असेल, या सणांना आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्ताने चार जिन्नस शंभर रुपयेमध्ये देण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये चणा डाळ, रवा, साखर आणि पामतेल या चार वस्तू शंभर रुपयामध्ये देण्याचा निर्णय घेऊन आपले जे सण आहेत आणि शिवाजी महाराजांची जयंती आहे ते फार उत्साहानं आणि आनंदानं गरिबांनी साजरी करावी एवढा उद्देश या निमित्ताने आहे. महायुती सरकारनं अनेक जे चांगले निर्णय घेतलेले आहेत त्यापैकी यातला एक सर्वोत्कृष्ट हा निर्णय आहे. मी मनपूर्वक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि जनतेनं याचा लाभ अतिशय आनंदानं घ्यावा अशी त्यांना विनंती करतो.